नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आहे ना रोडवरच इथं दुकान आहे. या रोडमुळे ना खूप धूळ येते. केदराई रोडला दुकान आहे आणि दुकानात दुकान एकदम फ्रंटलाच येतं आणि इतकी धूळ येते ना दिवसभरात तीन चार वेळेस काउंटर पुसावं लागतं. आणि केदराई रोडला जे केदराई मातेला येत असतील ना दर्शनाला त्यांना लगेच आपलं समोरच दुकान दिसल. दुकानाचं नाव आहे योगेश्वरी लेडीज टेलर्स. बघा इथं समोर दिसतंय. तर सगळ्या ज सगळ्यांचा पहिला प्रश्न असा आहे कस्टमरचा आणि बऱ्याच ताईंचा असा प्रश्न आहे की तुम्ही दुकानचं नाव योगेश्वरी का ठेवलं? तर दुकानाचं नाव आहे ना योगेश्वरी का ठेवलं यामागे आमचे म्हणजे ते पण सांगते मी तुम्हाला. तर आधी ज्यावेळेस माझं छोटं दुकान होतं ना तर त्यावेळेसपासून आम्ही असं ठरवलेलं होतं की काही ताई म्हणतात की तुमच्या मुलीचं नाव आहे का योगेश्वरी आणि काही ताई म्हणतात की तुमचं नाव आहे का योगेश्वरी. तर असं काही नाही आहे, दुकानचं नाव योगेश्वरी ठेवलं आहे. मग याचं रिझन काय आहे? तर आमची जी कुलदेवी आहे ना तर योगेश्वरी अंबाजोगाई इथे बीड म बीड जिल्ह्यामध्ये, तर आमची कुलदेवीचं नाव ठेवलं आहे आम्ही योगेश्वरी. आणि इतर मला म्हणजे मी तरी बोलत होती की म्हणजे दिदूचं नाव टाकू असं दुकानला, ज्यावेळेस दुकान टाकायचं होतं त्यावेळेस, पण मिस्टर बोलले की नाही आपल्या योगेश्वरी देवीचं नाव टाकायचं. आणि खरंच म्हणजे तेच मला फायदा झाला. मला ते योगेश्वरी देवीचं ज्यावेळेस आपण कुलदेवीच्या नावाने आपलं ज्यावेळेस दुकान चालू करतो, दुकानाची सुरुवात करतो, त्यावेळेस खरंच कुठलीच कमी राहत नाही आणि खरंच कस्टमर पण एकदम व्यवस्थित येतं आणि आपलं व्यवसायात पण खूप भरभराटी होते. हे मला खूप अनुभव आले या गोष्टींचे. कारण आपल्या म्हणजे आपण ज्यावेळेस कुलदेवीच्या आशीर्वादाने दुकान चालू करतो ना तर कोणतीच कोणतीच गोष्ट अशी होतच नाही की ही होत नाही असं. मी दोन तीन म्हणजे मी आम्ही आमच्या मनाने टाकलं टाकायचं असं ठरवलं आणि त्यानंतर ज्यावेळेस दुकानाची पूजा करायची होती तर दुकानाची पूजेच्या वेळेस ब्राह्मणांनी पण तेच सांगितलं होतं की तुम्ही कुलदेवीच्या नावाने चालू करा दुकान. तर तेच म्हणजे आम्ही जे ठरवलं होतं तेच ब्राह्मणांनी पण तेच सांगितलं होतं. तर चला असू द्या. तर इथं बघा आपले स्वामींची फ्रेम मस्त लाईटवाली. आता जवळजवळ भरपूर दिवस झाले ब्लाऊजांचे, आता स बरेचसे साचले ब्लाऊज. आणि ब्लाऊजसाठी ना मी दोरा रेडसन किंवा स्पीडचा दोरा वापरते आणि शगुन पण वापरते. पहिले शगुन वापरायची आणि त्यानंतर मग मी स्पीडचा एक दोन बॉक्स आणला, तो पण छान एकदम छान क्वालिटीचा आहे तो पण दोरा. आणि शगुनचा दोराचा जो बॉक्स आहे ना तो तीनशेला पडतो आणि जो रेडसनचा आहे ना तो साडेतीनशेला पडतो आणि एक स्पीडचा जो आहे तो दोनशे तीनशे वीसला असं काहीतरी पडतो. तर ते जे आपल्याकडे जे अस्तर फॉल दोरे घेऊन येतात ना नाशिकहून गायत्री लेसवाले, त्यांच्याकडनं मी होलसेल भावामध्ये घेते.
दोरे, अस्तर, फॉल एकदम छान क्वालिटीचे देतात ते आणि एकदम योग्य दर असतो अस्तरचा पण, दोऱ्यांचा पण. आणि कसं आहे, आपण बाहेर मार्केटला जाऊन एवढं प्रत्येक मटेरियल आणणं एवढं सोपं नसतं. मग ते इथं येतात आणि इथं आले की आपल्याला जे पाहिजे ते ब्लाऊजच्या हुक आणि लटकन, दोरे, लेस, कैची, बटन, कोणत्याही प्रकारचे बटन, लटकन, नॉड सर्व प्रकारचं त्यांच्याकडे मटेरियल असतं. आपल्यांना जे पाहिजे ते व्यवस्थित भाव करून आणि देतात ते. हे बघा, हे आता ब्लाऊज आहे ना, मी एक दिवसामध्ये आणि दुसऱ्या दिवशी एक ब्लाऊज शिवलं आहे, म्हणजे नऊ ब्लाऊज शिवले आहे मी. आणि बरेचसे काही ब्लाऊज आहे ना यामध्ये कॉटनचे ब्लाऊज आहे. कॉटनचे ब्लाऊज शिवायला आहे ना वेळ नाही लागत. कॉटनचे ब्लाऊज शिवायला एकदम सोपे असतात, म्हणून माझ्याकडून ते नऊ ते नऊ ब्लाऊज शिवून झाले. आणि जे थोडे असे सटकणारे ब्लाऊज राहतात, पिसावर असतं ते ब्लाऊज शिवायला आणि व्यवस्थित कटिंग जर राहिली ना तर ब्लाऊज पण शिवायला वेळ नाही लागत. ही कटिंग सर्व मीच केलेली होती ना, मग मला शिवायला पण एकदम सोपं जातं. मग आपली स्वतःची कटिंग असली की. हे जे पीस आहे ना हे आपल्याकडचेच सर्व कॉटनचे, इथंच पीस घेतले आणि इथंच शिवायला टाकले हे. आणि ब्लाऊजला आहे ना, प्रत्येक ब्लाऊजला आहे ना सहा हुक आहे, पाच हुक नाही आहे. कारण सहा हुक नाही ना ब्लाऊज म्हणजे ज्यावेळेस आपण हुक लावतो ना त्यावेळेस मध्ये अंतर आणि अशी अंतर दिसत नाही, त्यामुळे ब्लाऊजला आहे ना हुक सहा हुक टाकते मी. आणि हे जे आहे ना ब्लाऊज, हे पफ स्लीवचं आहे, ते पण खूप छान आलं आहे बघा. कडक कपडा असला की खूप छान पफ पडतो त्याचावाला. आणि हे सर्व जे ब्लाऊज आहे ना हे बऱ्याच दिवसापासून टाकलेले होते, तर काल परवा पण दोन दिवस भरपूर काम झालं आहे माझं. कस्टमर सांभाळून कधी कधी खूप काम होतं आणि कधी कधी कस्टमर नसूनसुद्धा काही काम होत नाही, असं होतं एखाद्या दिवशी. आज बरेचसे ब्लाऊज शिवून झाले, काम झालं की जरा फ्रेश वाटतं आणि ह्या मशीनवर ब्लाऊज शिवायला ना कंटाळा येत नाही आणि खूप भारी वाटतं. अर्ध्या तासातच ब्लाऊज होऊन जातं. आणि जास्त ब्लाऊज शिवायला आणि हे वेल्वेटच खूप ब्लाऊज आलेले, वेल्वेट इतके प्रकार आले ना ब्लाऊजचे, ते शिवायला ना थोडा प्रॉब्लेम येतो, पण मग काही नाही, होऊन जातं ते पण. सगळ्या ब्लाऊजांमध्ये एखादा ब्लाऊज तरी भरपूर वेल्वेटचे ब्लाऊज असतात. आणि हे जे कॉटनचे पीस आहे ना आपल्याकडं, हे पण खूप छान क्वालिटीचे आहे. मी ब्लाऊज पीस आणि हे सर्व आहे ना त्या दादाकडनंच घेते, नाशिकला गायत्री लेस म्हणून त्यांच्याकडनंच घेते. त्यांच्याकडे ब्लाऊज पीस पण खूप छान असतात, पेटीकोट असं बरंचसं आपल्याला जे मटेरियल पाहिजे ना ते सर्व फक्त आपण आधी सांगायचं त्यांना आम्हाला काय पाहिजे, मग ते घेऊन येतात आणि ते ऑर्डरप्रमाणे देतात. म्हणजे आपण जे सांगितलं ना ते आपल्याला कुठेही म्हणजे सांगायला नाही लागत काय हे संपलं ते संपलं. प्रत्येक आपण ज्यावेळेस फोन आला का त्यावेळेस सांगून द्यायचं. काही ब्लाऊज पीसचे तर असे कलर राहताना दिसताना खूप असे कॉमन कलर वाटतो, पण त्याचा अस्तरच भेटत नाही. आणि असे बरेचसे आता एवढ्यात काय झालं आहे, साड्यांचे कलर इतके वेगवेगळे आणि न्यू कलर आलेले, त्याचे अस्तर म्हणजे मी सांगते ना त्यांना इतक्या वेळेस सांगितलेलं असतं हा हा कलर पाहिजे. कधी कधी फोटो पण टाकतो, पण फोटोसुद्धा शेड वेगळा दिसतो.
शेडमुळे आहे ना अस्तरचा कलर पण चेंज होऊन जातो. आता बरेचसे ब्लाऊज शिवले. आता बरं केव्हा जेव्हा कस्टमर येतील घ्यायला तोपर्यंत ब्लाऊजला रोज साफ करणं आणि धूळ काढणं हेच असतं, कारण इथं खूपच धूळ येते समोरच. काल परवा पण आहे ना दोन तीन वर्कवाले ब्लाऊज शिवले, पूर्ण वर्कने भरलेलं होतं ते ब्लाऊज. आणि त्या कस्टमरने इतकी झंझट घातली, म्हणजे शिवायला टाकण्या वेळेसच मी सांगितलं होतं की शिलाई एक्स्ट्रा लागेल आणि सत्तर सत्तर रुपये तरी तुम्हाला जास्त द्यायला लागेल. आणि साडी फॉलला सुद्धा हाताने फॉल लावायची होती, ती साडी खालून पूर्ण वर्क होतं त्या साडीला आणि मशीनवर तर चाललीच नसती. आणि एक दोन साडी तर मी ज्या ट्रेंड आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये एक दोन साडी दाखवली ना, ती तर मी ह्या मशीनवर फॉल जोडला, सरळ टिप टाकून फॉल जोडून घेतला, कारण हाताने एवढा वेळ लावायचा म्हटल्यावर फॉलला आता सध्या माझ्याकडे कोणीच नाही आहे. ज्या मुली फॉल लावत होत्या ना त्या सर्व कॉलेजला जातात आणि आता सध्या कसं एवढं जास्त पण गर्दी नाही आहे ना, मग त्यामुळे मी काय असं दुसरं कोणाला काही बघितलं नाही अजून. आणि जी दिदी येत होती ना तिचं पण आता सध्या काम चालू आहे घरी, मग ती पण नाही येते आणि कोणी दुसरं भेटत पण नाही असं अर्जंटच्या वेळेस. आणि ती जी साडी होती ना फॉल लावायला, ती साडी मशीनवर फॉल लावता लावता दोन सुया तुटल्या माझ्या. आणि कस्टमरला बोलली की माझं पैसे म्हणजे सत्तर रुपये पिको फॉलचे घेते, आणि मी त्यांना म्हटलं का शंभर रुपये तरी लागतील. एवढा हळूहळू पूर्ण तो फॉल पूर्ण या मोठ्या मशीनवर लावला आणि त्यात दोन तीन सुया तुटल्या तरी कस्टमरनी मला दहाच रुपये एक्स्ट्रा दिले. म्हणजे विचार करा, एवढा वेळ फॉलला एवढा वेळ देऊन एवढ्या दोन सुया तुटून आपल्या मशीनला जर काही प्रॉब्लेम झाला तर ते तर बाजूलाच असतं, पण हे जे आहे ना एवढं मेहनतीने लावतो आपण तर ते सुद्धा त्यांना दहा रुपये पण जास्त देत नाही असं होतं. मी त्यामुळे ना आता त्या साड्यांचं काय करते, सरळ सांगते फॉल होणारच नाही, पिकोच करून देईल म्हणून, कारण की एवढं सुया तुटणं, एवढं प्रॉब्लेम होणं, हाताने लावणं, एवढं वेळ नसतो. आणि क समोरच्यांना काय असतं, नाही नाही इथं गोळा झाली, तिथं गोळा झाली, इथं असं आलं. आणि आता सध्या वर्कवाल्या साड्यांमध्ये तर काय होतं आहे, खाली जे आहे ना खाली वर्क असतं आणि जे पुढं फ्रंटला जो भाग असतो ना तो खाली असतो, त्यामुळे फॉल लावताना थोडाफार का होईना खाली वर होऊन जातो. आता हे जे ब्लाऊज काढलेले मी, हे अजून मला आता कटिंग करायचे आहे, कटिंग पण करायचे आणि शिवायचे पण. आता जो पीस दाखवला होता तो शिवून झाला, हा पण अर्जंट द्यायचा होता, तर याचा पण अर्जंट म्हणजे कस्टमर बाहेर उभं होतं, म्हटलं तोपर्यंत पटकन आपण याचा व्हिडिओ काढून घेऊ. हे पण खूप छान आलं होतं ब्लाऊज, शिवल्यावर तर खूप सुंदर दिसत आहे वेल्वेटचे ब्लाऊज, पण शिवतानाच खूप प्रॉब्लेम येतो हे ब्लाऊजांना. आणि हे तर पूर्ण असं टेकली वर्कमध्ये होतं हे ब्लाऊज, पण खूप मस्त दिसत होतं. प्लेनपेक्षा तर हेच मला कलर पण खूप आवडला आणि दिसत पण छान होतं शिवल्यानंतर.
इथं बघा आता आज आपल्या बाप्पांची तयारी चालू आहे घरामध्ये. मी घरात आले तर अमितचे मित्र आणि दीदी यांचं डिस्कशन चालू होतं, कसं डेकोरेशन करायचं काय करायचं चाललं होतं त्यांच्या दोघांचं. मग मी परत निघून आली घरातून. आणि हे जे आपण बाही जोडतो ना ब्लाऊजची, तर आपण काय करतो, बाही जोडताना जे नवीन आहे ते त्यांच्याकडनं एक साईडच बाही तयार होते, म्हणजे जो खोल भाग आहे ना तो एकच साईड बाही तयार होते. तर आपण ज्या वेळेस आहे ना अस्तर आणि ब्लाऊज पीसवर जोडतो तर पीस आहे ना अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा. अर्धा इंच ज्यावेळेस आपण एक्स्ट्रा ठेवतो ना तो कट नाही करायचा. कट जर केला ना तर आपल्याला मग तीच बाही दोन्ही साईड एकच बंद बनवता येते आणि मागे पुढे सरकून पण बाही व्यवस्थित करता येते आणि त्यानंतरच बाहीला शेप द्यायचा. हे बघा आता असं केलं आहे मी. आणि दोन्ही साईडची बाही आधी जोडून घ्यायची. आपण ज्यावेळेस एक्स्ट्रा कपडा सोडतो ना त्याच वेळेस बाहीचा आपल्याला कमी जास्त पण करता येतं आणि दोन्ही पण साईड आपल्याला बाही मागे पुढे करून बनवता येते. तर हे जे आहे ना हे एकच साईड जर बाही तयार झाली तर बरेच ताई काय करतात, पूर्ण ब्लाऊज उसवतात, बाही उसवतात आणि मग ती परत अजून उलट पालट करून परत तयार करते. तसं करण्याची काहीच गरज नसते. फक्त ब्लाऊज पीसचा कपडा एक्स्ट्रा जर राहिला थोडा अस्तरच्या पुढे पुढे अर्धा इंच किंवा एक इंच जेवढा कपडा असेल तेवढा कपडा ठेवायचा आणि मग आपण बाही व्यवस्थित दोन्ही साईड आकार खोल करून आणि व्यवस्थित आकार पण देता येतो. हे टिप्सने नक्की लक्षात ठेवा, तुम्ही करून बघा, मग तुम्हाला वाटेल की खूप सोपं आहे आणि आपली बाही पण एक साईड तयार होणार नाही. आता फक्त वरचा जो कपडा आहे ना तो कट करायचा. आता बाही जी आहे ना तर काही ताईंची बाही जोडताना दोन्ही पण एकच साईड होता, तर म्हणजे हा जो खोल भाग आहे तर कशी बाही तयार होते अशीच दोन्ही साईडला पण तयार होते. तर बाही जोडताना काय करायचं, इथं जो कपडा आहे ना आपला जो अस्तरचा कपडा, ब्लाऊज पीसचा कपडा, तर हा कट नाही करायचा, इथं हा राहू द्यायचा आणि दोन्ही पण बाहीला तसाच राहू द्यायचा. बाही पूर्ण जॉईंट झाल्यानंतर मग बघायचं, आता ही बाही ह्या साईडचा म्हणजे हा खोल भाग वरती आला आहे आणि हा पण वरतीच आला आहे. जर समजा तुमच्याकडनं जर हा भाग जर असा झाला तर हा कपडा सुटल्यामुळे ना तुम्हाला दोन्ही साईड बाही बनवता येते आणि कमी जास्त पण करून घेता येते आणि उसवायची गरज पण पडत नाही आणि एकदम व्यवस्थित येते. फक्त साईडचा जो कपडा आहे तो कट नाही करायचा. कट जर केला तर तुम्हाला इथं हे घेरामध्ये ब्लाऊज बसणार नाही. मग त्यामुळे काय करायचं, ब्लाऊज कापताना हा जो कपडा आहे ना एक्स्ट्रा हा शक्यतो एक एक इंच राहू द्यायचा किंवा अर्धा इंच जसं कापड असेल तसं. तर हा जर कपडा जर राहिला तर तुम्हाला बाही दोन्ही पण साईड व्यवस्थित आपल्या पद्धतीने आपल्याला तयार करता येईल.
बघा आता घरात आली आहे तर बाप्पांचं डेकोरेशन पण झालं आहे, खूप छान बनवलं आहे. मला डेकोरेशन झाल्यावरच त्यांनी आवाज दिला, तोपर्यंत बोलले की तुझं तुझं काम कर. अमितने, दिदीनी आणि त्याचे दोन मित्र ते सगळ्यांनी मिळून मस्त छान डेकोरेशन केलं आहे. बघा तुम्हाला आमचं बाप्पांचं डेकोरेशन कसं वाटलं आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.